नमस्कार मित्रांनो, आलोय शेतामध्ये. विहिरीची मोटर चालू केली, मकाला पिंकलर जोडले, तर हौद ते भरून ठेवायचे. आठ वाजता लाईट जाते, बरं जनावराला पाणी लागतंय. रोडच्या खालचा हौद भरून ठेवायचा, वरला हा अर्धा ठेवायचा. करतो तुटी चालू, हौद ते भरून ठेवायचे. थोडी तुटी चालू करायची म्हणजे लाईट जाऊस तर हौद भरते. केली हौदामध्ये तुटी चालू, ठिबकची नळी आहे हौद भरण्यासाठी ठेवलेली. कोरडा झालता समजा जनावरांनी हौद पाणी पेलतं, कोरडा झालता हौद अर्धा भरून घ्यायचा म्हणजे इळभर पुरतं या. फुल पण भरला कुत्रे ती बस हौदामध्ये, अर्धा भरून घ्यायचा. काल आपण भरायला चालू आहे, दोन्ही हौद भरून ठेवायचे. इळभर जनावराला पाणी कमी पडत नाही. त्याला पण पाणी भरून ठेवायचं, हांडाला टोकी भरायचं. वरी जायचं आता मकामध्ये समजा चिमण्या फिरायला का बघायचं, जातो वरी तर भरतंय हौद. शेतामध्ये जायला बैलगाडी घेऊन जायचंय, मका ती आणायची. साडेनऊ वाजलेत, दूध ते घालून आलो. आता बैलगाडी झोपून शेतामध्ये जायचं. बैल ते पाणी पाजायचे, मोठ्या पाणी प्यायलाय, हिऱ्याला पण पाजायचं. हिर ताण्यातला हिऱ्या पाणी पाजून गाडी झोपून जायचं. बैल बांधले तर कडब्याच्या पाचोळीवर, ज्यावरचा कडबा नेलता ते पाचोळा राहिला होता. दोन ढिगावर दोन बांधलेत. मका कापायला चालू करायची. गाडी मकाच्या रानामध्ये लावली. थोडी मकान घास घेऊन जायचं. दररोज दररोज नाही तर म्हणजे सुकत नाही, असं उन्हानं वाळतंय. कडेचे आठ तास बारीक बारीक खायचं, ते कापून घ्यायचे, पुन्हा काकऱ्याने कापायचं. तशी बैलाला थोडी चारली होती मका.
हाड. लाली पण आली शेतामध्ये. दररोज थोडी थोडी न्यायची म्हणजे ताजी मका. आता द- गाई बैल घास काय मका काय घेऊन जायचं. झाली मका कापायची, बैलगाडीमध्ये भरायला, अं, बैलगाडीमध्ये टाकायची गोळा करून. आजच्या पुरता अं, कापली. थोडा घास ते घास घेऊन जायचं, दोन पेंड्या टाकायच्या बैलगाडीमध्ये आणून. आजच्या पुरती मका कापली. जायचं आता दोन पेंड्या घास घेऊन जायचं. दहा वाजले तर दररोज दररोज ताजी ताजी मका घेऊन जायचं. झोपायची बैलगाडी. बैल जेव्हा कडव्याच्या पाचोळ्या बांधले होते, खाल्ला बैलाने पाचोळा ते. जायचं घास कापायला खाली. झाली मका कापायची आजच्या दिवसाची. झोपायची बैलगाडी. आलो घासापाशी गाडी घेऊन. तोडायचा घास गाडीमध्ये टाकायचा. बैल सोडले नाही तर बैलगाडी लाईत दोन पेंड्या तोडून न्यायचा. तोडतो घास.